मळेवाड दशक्रोशीतील वीज समस्यांबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने रविवारी मळेवाड जंक्शन येथे श्री गणेश मंदिरात महाआरतीने महावितरणच्या कारभाराविरोधात सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या नेतृत्वाखाली अनोखे आंदोलन करण्यात आले. मळेवाड दशक्रोशीतील अनेक गावात सातत्याने निर्माण होणाऱ्या वीज समस्यांबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करून महावितरणाचे कर्मचारी व अधिकारी वर्गाला गणरायाने सद्बुद्धी द्यावी व आगामी काळात महत्त्वाचा गणेश चतुर्थी हा सण प्रकाशमय व्हावा असे गाऱ्हाणे देखील घालण्यात आले. आंदोलनाबाबत कल्पना देऊनही महावितरणचे जबाबदार अधिकारी गैरहजर राहिल्यामुळे आंदोलनकर्त्या शिवसैनिकांनी जोरदार संताप व्यक्त केला. गणरायाची महाआरती झाल्यानंतर मळेवाड येथे कार्यरत जबाबदार अधिकारी उशिराने उपस्थित झाल्यामुळे शिवसैनिकांनी त्यांना जाब विचारला. यावेळी रुपेश राऊळ यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरले. येत्या आठ दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास कोणतीही गय केली जाणार नाही असा इशारा देखील यावेळी दिला. यावेळी उपस्थित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी येत्या अठरा ऑगस्टपर्यंत वीज पुरवठा सुरळीत केला जाईल असे आश्वासन देखील दिले आहे.
आम्ही नसताना सुद्धा ब- मीटर बसवतायत.
आता माझ्या चार्जमध्ये मी केलेलं नाही आहे, कारण मी थांबवलं आता पूर्ण पूर्ण मीटर तर मी थांबवलेला आहे.
हं. ते पोखरे आलेले. आणि बरं, तुम्हाला आहे की नाही ते बघा आणि तसं द्या.
हम्म.
तर तुम्ही तीन तीन हजार बिल देतायत, एक एक हजार बिल यायला लागले.
नाही, ते तर थोडा इश्यू झालेला आहे त्याचा.
कंप्लेंट कोण तुम्ही नोंद करून घेत नाही. आम्ही काय करायचं?
नाही, ते होऊन जाईल त्याचं. तर आता थांबवलं, मीटर बदलवणं थांबवलेलं आहे आम्ही सध्या.
आमची नेहमी वारंवार एक लाईन आमची जाते आरोंदा खासकीलवाडीमध्ये.
हां हां खासगी
वारंवार सांगितलं तुम्हाला. आणि गेल्या वेळी ना, गेल्या महिन्यात एक बैल चिकटलेला, त्यावेळी सांगितलं तुम्हाला, अद्यापर्यंत त्याची काही कारवाई झाली नाही.
मॅडम, माझ्याकडे आता चार
माणसं मरतायत काय वाट बघताय काय तुम्ही?
बघा मॅडम, माझ्याकडे आता एकच हप्ता झाला चार्ज येऊन. म्हणजे जे तुमचे रेडी सेक्शन होते ना, तुमचे साहेब होते पहिले, त्यांनी आत्ताच मला माझ्याकडे चार्ज दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे होतं व्होल्टेजचा प्रॉब्लेमचा, ते एका हप्त्यामध्ये काम झालं तुमचं. आता ते पूर्ण पोल पण उभी झाली आहे, ते काम होऊन जाणार. आणि तुमचं कोणतं आहे ते मला सांगून द्याल.
मग तुम्ही पोल कधी बदलणार मग?
कुठचं आहे ते एरिया करून दिलं मॅडम.
मग प्रत्येकाला तुम्ही प्रत्येक एकच सांगतात उत्तर, मी नवीनच आलो म्हणून.
नवीन आहे रेडी फिटर जे आहे ना.
हो, रेडी पर ती माहिती घ्या. ही लोकांना उत्तर आम्ही द्यायला ते हे ऐकायला आलो नाही आम्ही नवीन आहोत म्हणून.
हा, तेच तेच मी तेच सांगत आहे. मी त्यांना मी त्यांना तेच म्हणत आहे की मला नाही का ते निखिल म्हणून एक पोरगा आहे तिथं, ते मला.
यावेळी महाआरतीसाठी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, माजी जिल्हा परिषद सदस्य राजन मुळीक, आरोंदा उपसरपंच आबा केरकर, वेतिये सरपंच गुणाजी गावडे, निशांत तोरसकर, गुरुनाथ नाईक, निलेश शिरसाट, बाळा रेडकर, रवींद्र तळवणेकर, मुन्ना मुळीक, नंदू नाईक, प्रकाश राऊत, वासुदेव राऊळ, सचिन गावडे, नम्रता झरपकर, स्मिताली नाईक, शिल्पा नाईक, सुभद्रा नाईक, प्रशांत नाईक, बाळा आरोंदेकर, संतोष पेडणेकर, अनिल विरनोडकर, संजय रेडकर, गोकुळदास मोटे, रामदास पेडणेकर, तुषार पालव, नितीन कांबळी, बबन राऊत, रवींद्र काजरेकर, रवी सावंत, अनिल जाधव, विलास परब आदी मोठ्या संख्येने पदाधिकारी, ग्रामस्थ, रिक्षा व्यावसायिक, मळेवाड व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.
चालू झाल्यापासून म्हणजे जवळपास पंधरा मेला पाऊस या सिंधुदुर्गामध्ये चालू झाला आणि तेव्हापासून सातत्याने वारंवार लाईट जात होती. आणि इथले सर्व ग्रामस्थ असतील, जे ग्राहक आहेत एम एस सी बीचे, ते वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना फोन करायचे. संबंधित अधिकारी फोनही उचलत नव्हते अथवा त्यांचा कुठच्याही तऱ्हेचा फीडबॅक येत नव्हता आणि सातत्याने इथे आठ आठ पंधरा पंधरा दिवस लाईट गेलेली आहे ह्या भागामध्ये, गावामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये इथल्या अनेक तक्रारी आल्यानंतर ह्या चौदा गाव सावंतवाडी तालुक्यात येतात, परंतु यांचं जी तक्रार द्यायला मात्र वेंगुर्ल्यात जावं लागतं, कारण हे सबस्टेशन वेंगुर्ला तालुक्याच्या अंडर येतं, कार्यरत आहे. आणि अशा वेळी आम्ही संबंधित कार्यकारी अभियंता यांना भेटलो आणि त्यांना सर्व कल्पना दिली की कशा तऱ्हेने भौगोलिक परिस्थिती ह्या पट्ट्यातल्या गावांची आहे आणि प्रत्येक कामाला आणि फक्त आणि फक्त एम एस सी बीची तक्रार द्यायची असेल तर इथल्या ग्राहकांना वेंगुर्ल्यात जावं लागतं. आणि वेंगुर्ल्यात सुद्धा कशा पद्धतीत जावं लागतं तर आरोंद्यातला ग्राहक सावंतवाडीत जाणार, सावंतवाडीतून वेंगुर्ला एस टी पकडणार, साठ किलोमीटरचा फेरा पडतो. अशा तऱ्हेची आमची मागणी होती की हे संबंधित गाव एकतर सावंतवाडीमध्ये जोडा किंवा तक्रार केंद्र जे आहे सावंतवाडीमध्ये चालू करा आणि इथली सुधारणा लाईटची करा, अशा तऱ्हेची आमची विनंती होती. परंतु याच्यामध्ये कुठेही सुधारणा चांगल्या पद्धतीने दिसली नाही. आम्ही पेपरमध्ये वाचतोय पालकमंत्र्यांनी मिटिंग घेतल्या, आमदारांनी आमदार कधी बैठक घेतलेली वाचली नाही, खासदारांनी बैठक घेतलेली वाचली नाही, पण पालकमंत्र्यांनी बैठक घेतल्यानंतर सुद्धा याच्यात सुधारणा दिसली नाही. आणि म्हणून मग सगळ्या ग्राहक ग्राह ग्राहकांच्या ज्या तक्रारी येत आहेत त्या अनुषंगाने आता शेवटी आमच्याकडे पर्याय एकच, आम्ही कोकणी माणसं आहोत आणि कोकणी माणसं जेव्हा डॉक्टरकडे उपचार होत नाही तर शेवटी मंदिरात जातो आणि देवाला नारळ ठेवतो आणि साकडं घालतो की हे देवा बाबा मला बरं कर म्हणून. आणि त्याच पद्धतीने आमचा हा म्हणजे भक्तिभावाने प्रयत्न आहे की आम्ही सगळीकडे जाऊन बघितलं, आंदोलन करून बघितली, अनेक आंदोलनं दर दिवशी चालू आहेत, परंतु लाईटमध्ये सुधारणा कुठची यांच्या सु-, जी सुविधा आहे याच्यामध्ये कुठची सुधारणा होत नाही. लाईट तर दर दिवशी पंचवीस वेळा जातेच. मग अशा वेळी आम्ही आता मळेवाडमध्ये आज रोजी गणपतीकडे आर-, महाआरती केलेली आहे आणि गणपतीरायाला सांग-, सांगणं केलेलं आहे की आ-, तुझाच सण येतोय, म्हणजे गणपतीचा आमचा सगळ्यात मोठा सण कोकणातला हा गणपतीचा सण येतोय, हा चांगल्या रीतीने म्हणजे लाईटच्या उजेडामध्ये प्रकाशामध्ये तेजस्वीपणे पार पडू दे अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी हे जे काही कर्मचारी आहेत, म्हणजे जे कर्मचारी फोन सुद्धा उचलत नाहीत असे कर्मचाऱ्यांना बुद्धी दे की फोन उचलायची, सु-, इथली लाईट चांगले कार्यरत राहू दे याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करू देत, अशा तऱ्हेची चांगली बुद्धी दे आणि तुझा सण तुझ्या कृपा आशीर्वादाने चांगल्या तऱ्हेने पार पाडू दे, ही आज या ठिकाणी साकडं घातलेलं आहे.